लक्षदीप हे उजळले घरी, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्याच उतरल्या या धरेवरी, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून उजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
माऊली.
तुझ्या वार वावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. हे नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊराची. हे नव्या पर्वाची तुझ्या वार वावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. हे नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊराची. हे नव्या पर्वाची वाट, संकटांना देऊ मात, भिडूया झेंडा गगनाशी. मोठी लढाई र लढू, मातीसाठी र गड्या, मनगटात जोर लावू र. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिव देऊ तेज दाऊर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मानीच बळ दावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मानीच बळ दावजी.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, या वर्षापासून आपण तुम्हाला एक सूचना करतो की आपण ही जी दिवाळी आहे फटाके मुक्त करायची, म्हणजे कोणत्याही प्रकारचा फटाका वाजवायचा नाही. तुम्ही तुमच्या मामाच्या गावाला गेल्यानंतर मामा तुम्हाला खाऊसाठी पैसे देतात आणि ते पैसे तुम्ही फटाक्यांसाठी खर्च न करता तुम्ही तुमच्या स्वतःच्या बचत पेटी असते ना तुमची, आहे की नाही? त्यासाठी तुम्ही बचत पेटीमध्ये पैसे टाकायचे, ते पैसे तुम्हाला शैक्षणिक सहलीसाठी आपल्याला उपयोग करायचा आहे. सर्व मुलांनी कोणत्याही प्रकारचा फटाका अथवा जे काही सुरसुरे असतात, दिवाळीचे साहित्य असतं, त्याच्यामध्ये उडवायचे नाही, कारण आपल्याकडे दिवाळीपूर्वीच एका विद्यार्थ्याचा पूर्णपणे हात भाजलेला आहे. वाजे नावाचा जो आर्यन नावाचा विद्यार्थी आहे, तो गेली 2 दिवसापासून त्याचे दोन्ही हात फटाक्याने भाजलेले आहेत. तेव्हा लक्षात ठेवा, तो शाळेत येत नाही. त्याच्या मित्रांना विचारा तो का येत नाही. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी काळजी घ्या, आपण कुणीही फटाका वाजवणार नाही, सुरसुरी हातात घेणार नाही, आहे की नाही? मस्त गोड गोड खायचं आणि आपले दिवाळीमध्ये असे गाल वरती आले पाहिजे टुमटुमीत, आहे की नाही? मस्त गोड गोड खायचं, आनंदात राहायचं, सरांनी दिलेला अभ्यास पूर्ण करायचा. आणि इयत्ता 5वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी देखील आपण तुमचा जो शिष्यवृत्तीचा अभ्यास आहे तो नियमित करायचा, जेणेकरून तुमचा अभ्यासामध्ये खंड पडणार नाही. आणि सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
विद्यार्थ्यांना व सर्व शिक्षक स्टाफ यांना माझ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.